मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत (भाग 29). आता पुढे. एकीकडे अभय, सुनील, करण हे तिघे सोबत काम करत असताना बराच वेळ निघून गेला. अभयने हळूच त्याच्या डोळ्यावर असलेला स्प्लॅट काढून डोळे मिटले. आज त्यांनी बरेच काम संपवले होते. फॅशन मॅगझिनचे 60% काम झाले होते. आता बाकी 40% दुबई शूट झाल्यावर होणार होते. अभय त्याच्या टेबलजवळून उठला. त्याने प्रिंटरमध्ये त्याचा पेनड्राईव्ह कनेक्ट करून प्रिंटआऊट काढायला ठेवले. मग तो कॉपी आणायला कॉपी मशीनकडे जात असताना त्याने सुनीलला त्याचे प्रिंटआऊट नीट काढून ठेवायला सांगितले. करण कॉफी नको होती म्हणून मग अभय दोघांसाठी कॉफी घेऊन परत आला. डोके बधीर झाले आहे पूर्ण, तरी काम काही संपत नाहीये. हे घे कॉफी पी. तो सुनीलच्या टेबलवर कॉफीचा कप ठेवून बाजूच्या टेबलवर बसला. अभयने करणकडे पाहत कॉफीचा एक घोट घेतला. करण काही दिवस झाले त्याच्याशी नीट बोलत नव्हता. गप्प गप्प होता. सुनील हे सर्व प्रिंटआऊट एकत्र करून आणले. त्या प्रिंटआऊटकडे पाहत त्याने अभयकडे पाहिले. त्याची नजर त्या प्रिंटआऊटवरून मग त्याच्याकडे येत जात होती. ते पाहून अभयने भुवया उंचावत म्हटले. काय झाले? काही मिस्टेक दिसले आहे का त्यात? अभय म्हणाला. हो, मिस्टेक आहे. गिरिजा मॉडेलिंग कधीपासून करू लागली? सुनीलची झोप पूर्ण उडालेली दिसत होती. काय झाले? करणने विचारले. सुनीलने बोलता बोलता ते प्रिंट काढलेले फोटो दोघांच्या दिशेने फिरवले तसे अभयला ठसका लागला. करण वळून पाहू लागला. ते सर्व फोटो गिरिजाचे होते. जे अभयने तिच्या कळत न कळत काढलेले होते. ते फोटोज जितके परफेक्ट होते तितके मन मोहून टाकणारे होते. तिच्यामध्ये असलेला साधेपणा दुर्मिळ होता. त्यात तिचे ते चॉकलेटी डोळे आणि कुरळे लांब केस, ती खूप खरंच सुंदर दिसत होती. करण ते फोटो पाहतच राहिला होता. ते पाहून अभयच्या पोटात गोळा आला होता. चुकून दुसरा चुकीचा फोल्डर सिलेक्ट झाला वाटतं. अभय कॉफी बाजूला ठेवत ते फोटोज त्याच्याकडून घेण्यासाठी उठला तसे करण ते फोटो पाठीमागे घेत लांब जाऊ लागला. तू हे फोटोज चुकून प्रिंट केले की काही विशेष आहे? सुनील हसत म्हणाला. काही नाही, दे ते इकडे आधी. अभय म्हणाला. काहीही म्हण, पण she is a model. Photo खूप छान आले आहेत. बाय the way, कशासाठी काढले आहेत हे? करणने न राहून विचारले. हो, ते तर आहे. पण गिरिजा तर मॉडेलिंग करतही नाही. मग तिचे इतके फोटो कॅमेऱ्यामध्ये ही काय भानगड आहे? सुनील म्हणाला. सांगेन नंतर, आधी फोटो दे ना. अभय म्हणाला. देतो, पण इतका उत्साही का होत आहेस?
मला पाहू तर दे. करण सुनीलकडून घेत फोटो पाहत होता. अभयने येत येत त्याच्या हातातून पटकन घेतले. ते फोटो तिला गिफ्ट करायचे आहेत. पण आत्ता नाही, तिच्या बर्थडेला. अभय पटकन मनातले बोलून गेला. हो? कधी आहे तिचा बर्थडे? तू इतकी तयारी करत आहेस म्हणजे जवळच असेल. एक मिनिट, तुम्ही दोघे एकमेकांना डेट तर करत आहात का? सुनील एकदम म्हणाला. त्यावर करण गंभीर होऊन अभयकडे पाहू लागला. अभयच्या चेहऱ्यावर हसू उमटले होते. गिरिजा तिच्या ड्रेसवर काम करत होती. आता सर्व कपडे मोस्टली तयार होते. तिला आणि तिच्या सोबत काम करणाऱ्यांना एका स्टॉपला सुद्धा उशीर झाला होता. तिथे काम करत असतानाही तिच्या मनात पुन्हा पुन्हा अनेक प्रश्न येत होते. स्नेहा तिच्यावर रागावली याचं तिला वाईट वाटत नव्हते हे तिला माहीत होतं. ती असंच काहीतरी रिॲक्ट करेल आणि याच भीतीने तिने तो विषय तिच्याकडे काढला नव्हता. पण अभयचं काय? त्याने हे सगळं स्नेहाला का बरं सांगितले असेल? या गोष्टीमुळे तिला त्याचा प्रचंड राग आला होता. एकतर तिने त्याला आधीच स्पष्ट नाही असे सांगितले होते, तरीही त्याने स्नेहाला ही गोष्ट सांगितली. आता अति होत आहे ह्याचं. थोड्या वेळात तिची स्टॉप आणि ती दोघी ऑफिसमधून निघाल्या. 6 कधी वाजून गेले हे गिरिजाच्या लक्षात आले नव्हते. ऑफिसमधून घरी जाताना गिरिजा स्नेहाच्या केबिनमध्ये गेली, पण स्नेहा केबिनमध्ये नव्हती. जेव्हा तिने तिच्याबद्दल चौकशी केली तेव्हा तिला समजले की स्नेहा काही कामानिमित्त बाहेर गेली आहे. गिरिजाने एवढे स्पष्ट सांगूनही स्नेहाने जाताना तिला कॉल का केला नाही यामुळे गिरिजाला अजून वाईट वाटले. स्नेहा एकुलती एक तिची चांगली मैत्रीण होती आणि तीही तिच्यापासून दूरवर चाललेली होती. या गोष्टीने तिला खूप त्रास होत होता. ती बस स्टॉपवर जाऊन थांबलेली असताना देखील तिच्या मनात एकामागून एक विचारचक्र सुरू होते. अभयला वेळीच नीट समजावून सांगायला हवे, जेणेकरून ही गोष्ट इथेच संपेल, नाहीतर त्याला वाटेल मी खरंच त्याच्या प्रेमात आहे. ती या विचारात असताना समोरून बस येत होती. गिरिजा जागीच तिची पर्स घेऊन उभी होती. बस आली आणि निघूनही गेली. गिरिजा मात्र तिथेच उभी होती. तिने पर्समधून तिचा मोबाईल बाहेर काढला आणि अभयला फोन डायल केला. एकीकडे अभय आणि करण, सुनील गिरिजाच्या फोटोवरून अभयची उलटतपासणी घेत होते. तू हसत आहेस म्हणजे नक्कीच काहीतरी आहे हो ना? प्रेमात वगैरे पडला आहेस का? सुनील त्याची चोरी पकडत म्हणाला. अभय काही बोलणार तोच करण म्हणाला, अभय तसे काही असले तरीही गिरिजा तुझ्या टाईपची मुलगी नाही. त्यामुळे तिच्याबद्दल तसा विचार करू नकोस. तुझ्यासाठी एखादी मॉडेल मुलगीच परफेक्ट आहे.
गिरिजासारख्या साध्या मुलीला तुझ्यासारखा मुलगा आवडत नाही. करण अभयला म्हणाला. You are right. I agree with you. Abhay त्याच्याकडे बोट करत पुन्हा म्हणाला. But I will keep trying to be perfect for her. तो करणवर न चिडता म्हणाला. पण करणला ते पटले नाही. तो मनाशीच म्हणाला, याने तर गिरिजालाही नाही सोडले. दिसली मुलगी की पटवायचं एवढे काम बरोबर जमते. पण गिरिजा याला कधीच होकार देणार नाही एवढे मात्र नक्की. करण मनातच पुटपुटला. असे कसे? प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? कदाचित ती हो पण म्हणू शकते. सुनील म्हणाला. मला तरी नाही वाटत. करण उपहासाने म्हणाला. अभयने कपाळावर एक बोट लावत घड्याळाकडे पाहिले. 7 वाजले होते. गिरिजा घरी गेली असेल का? तोच त्याच्या फोनवर गिरिजाचा फोन आला आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. हॅलो. अभय काही बोलणार तोच समोरून आवाज आला. कुठे आहेस अभय? मला RK रेस्टॉरंटमध्ये भेटायला जमेल का आत्ता लगेच? खूप महत्त्वाचे काम आहे. त्यामुळे लवकर येण्याचे प्रयत्न कर. गिरिजा थोडी हुकूम देतच म्हणाली. जो हुकूम मेरे आका. 5 मिनिटात पोहोचतो. तू तोपर्यंत दिवा घास. जिनी अभी हजीर होता है. असे म्हणत असताना अभय तिथून धावतच निघाला. तिकडे त्याचे उत्तर ऐकून तिने डोक्याला हात लावला. ह्याला कुठून मी फोन केला असे तिला वाटले. अभय फोन येताच तिथून पटकन निघून गेला ते पाहून सुनील आणि करण पाहतच राहिले. आता हा कुठे पळाला? सुनील म्हणाला. नक्कीच कुठल्यातरी मुलीचा फोन आला असेल. करण म्हणाला. गिरिजाचा तर नसेल ना? सुनील म्हणाला. ती आणि अभय? I can't imagine. हे पॉसिबल नाही. ती का स्वतःहून याला फोन करेल? ती इतकी मूर्ख नाहीये. करण म्हणाला. एक मिनिट, तुला पण गिरिजा आवडत तर नाही ना? सुनीलला पुन्हा डाऊट आला. गिरिजा एक सॉफ्ट हार्टेड मुलगी आहे. अशी मुलगी कुणालाही आवडू शकते आणि ती माझी चांगलीच मैत्रीण आहे. करण इनडायरेक्टली त्याच्या प्रेमाची कबुली देत म्हणाला. यार, मला समजेल असे बोल. तुला आवडते की नाही हा तुझा मुद्दा आहे. युनिव्हर्सल आन्सर देऊ नकोस. सुनील कन्फ्यूज होऊन म्हणाला. ते जाऊदे, चल मी पण निघतो. उद्या रात्री निघायचं आहे. माझी काहीच पॅकिंग झालेली नाही. करण त्याचं सामान आवरत म्हणाला. हो, माझीही. मी पण आता निघतो. असे म्हणत ते दोघेही निघाले. ती एका रेस्टॉरंटमध्ये बसली होती. तिने अभयलाही तिथेच बोलावले होते. रेस्टॉरंटमध्ये बसून ती खिडकीच्या काचेतून बाहेर पाहत होती. 7 वाजून गेले होते. अंधार पडू लागला होता.
दिवस मावळतीला चालला होता. मावळतीला जाणारा सूर्य तिला नेहमी तिच्या भूतकाळात घेऊन जात असे. ती पुन्हा अभयला फोन करणार इतक्यात तो समोरून येताना दिसला. Black T-shirt, black pant, black shoes. सर्व मुली त्याच्याकडे वळून वळून पाहत होत्या. तो जसा जसा गिरिजाच्या जवळ येत होता त्याचा चार्म काही तिला हँडल होईना. त्यामुळे तिने दुसरीकडे पाहायला सुरुवात केली. तो येऊन तिच्या समोर बसला. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. जिनी आपकी सेवा में हाजीर है. बोलिये मेरे आका, कहीं हमें आने में देर तो नहीं हुई? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. नाही, आणि हे असे बोलणे बंद कर आत्ता. नॉर्मल बोलणार असशील तर मी थांबेन, नाहीतर मला जायचं. ती त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली. ओके ओके, चिडू नकोस ना प्लीज, कारण तू चिडल्यावर अजून गोड दिसतेस, सो माझा हार्ट फेल होऊ नये म्हणून म्हणतोय. तो हळूच म्हणाला. तसे ती मनात म्हणाली हा कधी पण फ्लर्ट करायला सुरू होतो. एकीकडे मनात गुदगुल्याही झाल्या. ती स्वतःला शांत करत म्हणाली. मी जे सांगणार आहे ते नीट ऐकून घे. गिरिजा मग म्हणाली. हो नक्कीच, पण काही विशेष आहे का? मी खूप एक्सायटेड आहे. If you don't mind, मी याला डिनर डेट म्हणू शकतो का? तो अतिउत्साही होत म्हणाला. अजिबात नाही. आपण इथे डिनरसाठी तर अजिबात आलेले नाहीये. मला फक्त तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणून मी तुला इथे बोलावले आहे. ती लगेच म्हणाली. ते ऐकून तो पुन्हा ब्लश करत म्हणाला. तसे गिरिजा अजून संतापून त्याच्याकडे पाहू लागली. काय गिरिजा, तू पण ना, लाजतेस मला, असे वागू नको. फक्त माझ्याशी बोलायचं. भूक वगैरे काही लागली नाही का? तो दोन्ही डोळे मिचकावत म्हणाला. गिरिजा तिचा राग शांत करत दूर पाहू लागली. त्याच्याशी वाद घालायचा नव्हता. ती इथे त्याला नीट समजवण्यासाठी आली होती. पण त्याचे वागणे पाहून तिला राग येत चालला होता. हे बघ अभय, मला तुला एक गोष्ट स्पष्ट सांगायची आहे म्हणून मी तुला इथे बोलावले आहे. उगाच काहीतरी वेगळा अर्थ काढू नकोस. ती पुढे बोलायचं होती की तितक्यात तिथे वेटर आला जो ऑर्डर विचारू लागला. तिने त्याला टाळण्यासाठी दोन चहा सांगितले. तो वेटर गेला तसे अभय म्हणाला, शायद मेरे शादी का ख़याल दिल में आया है, इसीलिए तुमने मुझे चाय पे बुलाया है. तिला त्याचा खोडकरपणा आवडायचा. त्यामुळे त्याचा प्रचंड राग येऊनही त्याच्यापुढे अजून गप्पच होती. तिला त्याला स्पष्ट सांगणे इतके अवघड वाटत होते तिला कळत नव्हते. गिरिजाला आता प्रचंड संताप झाला होता. पण तरीही ती शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाली, तुला मी काय बोलतेय हे कळत नाहीये का?
की मुद्दाम असे वागत आहेस? बालिशपणा पुरे कर आता. असे बोलत तिचे डोळे मोठे झाले होते. पण तू अजून काही म्हणालीच नाहीयेस तर मी काय समजू नक्की? फक्त महत्त्वाचे आहे, महत्त्वाचे आहे एवढंच म्हणत आहेस. तो तिच्याशी नजर मिळवत म्हणाला. पण तू पुढे काही बोलू देशील तर बोलेन ना मी. गिरिजा म्हणाली. मला माहीत आहे तू बोलायला लाजत आहेस. तुला हे सांगायचं आहे की तुला मी पहिल्या नजरेतच आवडलो होतो आणि जे काही आधी तू मला बोलली हे सगळं खोटं होतं. पण हेच तुला मला कसे सांगावे हे कळत नाहीये. कारण तू हा विचार करत आहेस की लोक काय म्हणतील आणि या विचाराने तू माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेस, हो ना? अभय बोलत होता आणि ती नकळत त्याच्याकडे पाहण्यामध्ये गुंग झाली होती. मी तुझ्या भावना समजू शकतो. तू थोडी सायलेंट आहेस now that, त्यामुळे तो अभय कॉन्फिडन्सने बोलत होता. गिरिजा मनातच म्हणाली, मी इथे याला माझे म्हणणे ऐकवण्यासाठी म्हणून बोलावले होते, पण हा तर मलाच ऐकवत आहे. ती मध्येच त्याला गप्प करत ओरडली, नाही, असे अजिबात नाहीये, चूप. गिरिजा चिडून टेबलवर जोरात हात ठेवत म्हणाली. शांत हो गिरिजा, ओरडत का आहेस? उगाच सीन क्रिएट होईल. आणि मी इतका हँडसम आहे की लोक आपल्या दोघांकडे पाहत आहेत. त्यांना वाटेल की इतक्या ग्लॅमरस कपल्समध्ये भांडण सुरू आहे. तू थोडी हसून बोल ना प्लीज. तो रिक्वेस्ट करत म्हणाला. काय? मी सीन क्रिएट करत आहे? ती हाताची घडी करत इकडे तिकडे पाहू लागली तर खरंच बरेचसे लोक त्यांच्याकडे पाहत होते. हे लोक आमच्याकडे असे का पाहत आहेत? काय गिरिजा, हा प्लेबॉय सोबत असल्यावर असेच होणार ना? ती मनाशीच म्हणाली. गिरिजा, मला तू खूप डिफरंट वाटत आहेस. नक्की काय प्रॉब्लेम आहे? तुला असे म्हणायचे आहे का की मला होकार देण्यासाठी तुझ्या काही अटी आहेत ज्या मला मान्य कराव्याच लागतील तरच तू हो म्हणशील? पण डोंट वरी, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. हवे तर आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू. अभय म्हणाला तसे तिचा पारा अजून चढला. तू हे सगळे आधी डोक्यातून काढून टाक, तेही आत्ताच्या आत्ता, आणि थोडा वेळ गप्प बस. ती म्हणाली. ओके, पण नक्की काय काढू डोक्यातून? तो हसत म्हणाला. बस झाले आता हे सर्व, इथं थांबायला हवे आहे. गिरिजा म्हणाली. पण काय थांबू? मी काही केलं आहे का? तो न समजून म्हणाला. तू हे जे सर्व करत आहेस ते बंद कर. ती म्हणाली. मी तर आता कॉफी पीत आहे. गिरिजा, ती पण नको पिऊ का? बरं ठीक आहे, तू म्हणशील तसे. तो म्हणाला.
ते नाही. हे जे काही तू फ्लर्ट करत आहेस माझ्याशी जवळीक करण्यासाठी ते बंद कर. तुला काय वाटतं मला हे सर्व कळत नाही? मी इतर मुलींसारखी नाहीये की अशा चीप गोष्टींमुळे इम्प्रेस होईन. गिरिजा म्हणाली. जवळीक? You mean मी तुझ्याशी जवळीक करत आहे हे सगळं तुला फ्लर्ट वाटत आहे? एकदम त्याच्या चेहऱ्याचे भाव बदलले. हो, मग हे सगळं फक्त मला इम्प्रेस करण्यासाठी आहे हो ना? पण मला या सर्व गोष्टींसाठी वेळ नाही. तू माझ्याशी कामाव्यतिरिक्त बोललेलं मला चालणार नाही आणि ऑफिसमध्येही आपल्या दोघांच्या नात्याबद्दल चुकीची अफवा पसरलेली मला चालणार नाही. त्यामुळे तू आत्ताच ही गोष्ट लक्षात घे. गिरिजा एकदम राग संतापाने बोलत होती. तो शांतपणे ऐकत होता. त्याला माहीत होते की ती त्रासात आहे. तो प्रयत्न करत होता की ती या सगळ्यातून बाहेर यावी, पण तिला तर त्यातच राहायचे होते. सॉरी गिरिजा. ती बोलतच होती की तो म्हणाला. ती भांडण करण्याच्या बेतात होती आणि तो मध्येच सॉरी म्हणाला तसे तिला पुढे काय बोलावे कळेना. काय? ती न समजून पाहू लागली. तू प्लीज नाराज नको होऊ. मी नाही त्रास देणार तुला आणि माझा हेतू त्रास द्यायचा कधीच नव्हता. तू सकाळी म्हणाली होतीस की माझ्या मागे लागू नकोस, मला त्रास देऊ नकोस, त्यामुळे मी आज दिवसभर तुझ्याशी बोलायचं टाळत होतो. मी कधीच तुला त्या अर्थाने स्पर्श करण्याचा विचारही केला नाही गिरिजा. तुझ्यासाठी माझ्या मनात खूप आदर आहे. तुझ्याकडे कुणी वाईट नजरेने पाहिले तरी त्याला पाप लागेल इतकी पवित्र आहेस तू. आणि हे मी फ्लर्ट करत नाही, मनापासून बोलत आहे. मी तुझ्यापासून दूर जाऊ शकतो, पण तुझ्यावर प्रेम करायचं की नाही हा निर्णय माझा नाही, माझ्या मनाचा आहे. त्यामुळे तो मी नाही घेऊ शकत. असे म्हणत तो ओठांच्या कोपऱ्यातून थोडा हसला. ती गप्पच होती. इतक्या समजदारपणे बोलताना पहिल्यांदाच पाहिले तिने त्याला. तिची बोलती बंद झाली होती. बस आता पुढे एकही शब्द बोलू नकोस अभय. नाही तर मी नक्कीच तुझ्या प्रेमात पडेल. तिला तिचे बोल आठवून तिलाच वाईट वाटत होते. ती खाली पाहू लागली. आता तू मला इथे भेटायला बोलावले म्हणून मला वाटले की तुलाही मी आवडत असेल. मग हे जे इथे आपण बोललो हे सर्व तू मला घरीसुद्धा सांगू शकली असतीस ना? मग इथे का बोलावले? तो म्हणाला. कारण तिकडे एकमेकांशी न बोललेलेच योग्य असेल. ती म्हणाली. पक्का ना? तो खाली डोकं करत तिच्या झुकलेल्या नजरेत नजर मिळवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. हो. ती मान त्याच्या दिशेने वळवत म्हणाली. बरं, जर काही मदत लागली तर मला सांगायला विसरू नकोस. I will always be ready to help you. तो हसत म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही ते बेफिकिरीचं हसू होतं आणि तिच्या चेहऱ्यावर असह्यपणाच्या आठ्या.
या वादात तो जिंकला की ती, तिला कळले नाही. फक्त त्याने तिचं मन जिंकले हे मात्र तिला जाणवत होते. दोघेही तिथून निघाले आणि वेगवेगळ्या रस्त्याने निघून गेले. ती टॅक्सीने आणि तो त्याच्या कारने. ती त्याच्यासोबत येणार नाही हे त्याला माहीत होतं. दुसरा दिवस उजाडला. आज रात्री दुबईसाठी निघायचं होतं. 9:30ची फ्लाईट होती. गिरिजा ऑफिसमध्ये तिचं काम करत होती. तयार केलेले सर्व ड्रेसेस नीट पॅकिंग करून घेणे तिचं आजचं महत्त्वाचं काम होतं. तिच्याच विचारात मग्न होती. सकाळी कामावर येताना अभय नेहमी तिला भेटायचा, पण आज ऑफिसमध्ये येताना तो दिसला नव्हता. कदाचित त्याने आपले बोलणे मनावर घेतले असावे असे तिला वाटले. ती आणि तिच्या टीमने मिळून तयार केलेले सर्व ड्रेसेस तिने नीट पॅक केले आहेत की नाही चेक केले. इतक्यात तिथे स्नेहा आली. स्नेहा टीम मॅनेजर होती, त्यामुळे सर्व आपापली कामे नीट केली आहेत की नाही हे चेक करणे तिचं काम होतं. ती आली तसे गिरिजाने तिला सर्व माहिती सांगितली आणि त्याबद्दलचा रिपोर्ट तिला दिला. स्नेहा आणि गिरिजा फक्त ऑफिशियल बोलत होत्या. पण जाताना स्नेहा म्हणाली, गिरिजा, एक विचारायचं राहिले. स्नेहा म्हणाली, काय? विचार ना. गिरिजा म्हणाली, तुझी सर्व कामे तर झाली आहेत, आता माझ्यासोबत शॉपिंगला येशील? तसे गिरिजा तिच्याकडे पाहू लागली. जरा उशिराच विचारले ना मी? स्नेहा हसत म्हणाली. तसे गिरिजाही हसली आणि तिने होकारार्थी मान हलवली. नंतर थोड्या वेळाने दोघी शॉपिंगसाठी मॉलमध्ये गेल्या. तिथे स्नेहा आणि गिरिजा आनंदाने शॉपिंग करत होत्या. स्नेहा आता आपल्याशी पूर्वीसारखी बोलते हे पाहून गिरिजा खूप आनंदात होती. पण तेवढ्यात चालत असताना समोरासमोर त्यांची भेट अभयशी झाली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या व्हिडिओला एक लाईक जरूर जरूर करा. तुम्हाला कथा आवडत असेल, ह्याच्या पुढच्या किंवा ह्याच्या मागील कथा पाहायच्या असेल तर नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ रोज पाहत जा. धन्यवाद मंडळी.